नमस्कार, J W Kitchen आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त पारंपरिक पद्धतीने चविष्ट असा नारळी भात करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. एक वाटी बासमती तांदूळ, एक वाटी बारीक गूळ पावडर, एक वाटी खवून घेतलेला ओल्या नारळाचा चव, दोन चमचे साजूक तूप, थोडे काजू, बदाम, पिस्ता यांचे काप, थोडे किसमिस, पाव चमचा जायफळ पावडर, दोन हिरवे वेलदोडे व दालचिनीचे तुकडे, दुधात भिजवलेले केसर, किंचित मीठ. भातासाठी येथे मी बासमती तांदूळ घेतला आहे. याचा छान मोकळा आणि लांबलचक असा भात होतो. आपण कुठलाही तांदूळ घेऊ शकतो. आता आपण तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून झाले आहे. आता आपण दहा मिनिटं तांदूळ झाकून ठेवू. मी इथे शेगडीवर कढई तापत ठेवली आहे. त्यात आता साजूक तूप टाकून घेते आहे. एक चमचा टाकते. तूप तापले आहे, त्यात मी आता सुकामेवा असा परतवून घेते. गरम तुपात आपण छान भाजून घेऊ. सुकामेवा तुपात परतून झाला आहे. आपण आता ताटलीत काढून घेऊ. तापलेल्या तुपात मी दोन हिरवे वेलदोडे आणि दालचिनी टाकते. आपण लवंगही टाकू शकतो. तापलेल्या तुपात मी आता धुवून घेतलेले तांदूळ टाकते. तांदूळ पण असं हळुवारपणे परतवून घेऊ छान. ओल्या नारळाची चव टाकून घेते आहे. तोही छान परतवून घेऊ आपण. तांदूळ व खोबरे छान परतवून घेतोय आपण आता. तांदूळ व ओले खोबरे छान परतवून झाले तुपात मस्त. आता आपण यात गरम पाणी टाकून घेऊ. आपण एक वाटी तांदूळ घेतले होते, तर मी आता दीड वाटी पाणी टाकून घेते आहे. गरम पाणी केले मी. आपण भात गुळाचा करणार आहोत, त्यामुळे मी दीड वाटी पाणी टाकते. चवीनुसार किंचितचं मीठ टाकते मी. गोडाच्या पदार्थात आपण मीठ टाकतो तर छान चविष्ट होतो तो पदार्थ. मग भातात पाणी टाकून झाले आहे. आता कमी फ्लेमवर आपण भात शिजवून घेऊ. मी त्यावर आता झाकण ठेवते आहे.
कमी हीटवर आपण भात शिजायला ठेवला होता. आता बघून घेऊ. वा, मस्त छान झालाय, छान शिजलाय भात, मोकळाही झालाय मस्त. आता आपण त्यात गूळ पावडर टाकून घेऊ. छान मिक्स करून घेऊ आपण हळूवारपणे. भातात गूळ छान मिक्स करून झाला आहे. त्यात आता मी दुधात भिजवलेलं केसर टाकून घेते आहे. केसराने छान रंग येतो आणि चव पण खूप छान लागते. जायफळ पावडर टाकते. गुळाच्या पदार्थात जायफळ पावडर खूप छान लागते. तुपात भाजून घेतलेला सुकामेवा टाकते. हे सर्व आपण छान मिक्स करू. एक पाच दहा मिनिटं आपण कमी हीटवर भात शिजवून घेऊ. दहा मिनिटं झाले आहे. आता मी हीट बंद करते आहे. भात मस्त झालाय, अगदी छान मस्त वाफ भरली आहे, असा मोकळा झालाय मस्त, रंगही किती सुरेख आलाय मस्तच. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. भात मी आता प्लेटमध्ये काढून घेते. छान झालाय मस्तच. छान गरमागरम मऊसूत असा पौष्टिक नारळी भात तयार झाला आहे. चवीला खूप छान लागतो. तर मग आपण पण अशा पद्धतीने या नारळी पौर्णिमेला नारळी भात नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.